महाराष्ट्राचा सीबीएसई पॅटर्न, करा की गोळा, चालवा तुमची शाळा. यशवंतराव चव्हाण सेंटर, जिल्हा केंद्र छत्रपती संभाजीनगर आणि श्री सरस्वती भवन शिक्षण संस्था यांच्या वतीने महाराष्ट्राचा सीबीएसई पॅटर्न या विषयावर शिक्षण कट्टा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरंग देशपांडे तर प्रमुख वक्ता म्हणून शिक्षण अभ्यासक सचिन जोशी, महेंद्र गणपुले उपस्थित होते. आगामी शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न लागू होणार. या संदर्भातील माहिती विधिमंडळाला माननीय शिक्षण मंत्री यांनी दिली. देशाच्या भवितव्याचा विषय असल्याने या निर्णयाची चर्चा सर्वत्र सुरू झाली. या चर्चेच्या संदर्भाने शिक्षण विकास मंच, यशवंतराव चव्हाण सेंटर, जिल्हा केंद्र छत्रपती संभाजीनगर आणि श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था यांच्या वतीने महाराष्ट्राचा सीबीएसई पॅटर्न या विषयावर शिक्षण कट्टा आयोजित करण्यात आला होता. एआयचा वापर करून मातृभाषा अधिक विकसित होईल, असे सचिन मुळे यांनी प्रतिपादन केले. या कार्यक्रमात जिल्ह्यातील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण तज्ज्ञ, अभ्यासक, पत्रकार, पालक, विद्यार्थी यांनी सहभाग होऊन आपले विचार मांडले.